ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठ्यांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी राज्यभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी, लाडके साहित्यिक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, थोर लेखक, नाटककार वि. बा. शिरवाडकर यांच्या 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. वि. बा. शिरवाडकर यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता यांचे कुशल लेखन केले. यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला पुरस्कार मिळवून देणारे महान साहित्यिक कुसुमाग्रज यांना मानवतेचे कवी म्हटले जाते. या महान साहित्यिकांनी मराठी भाषेच्या प्रतिष्ठेत जी भर घातली, तसेच मराठी भाषेच्या प्रचार व प्रसारासाठी दिलेल्या योगदानाला अभिवादन म्हणून 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस 2013 पासून मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील एकूण 22 अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या राज्याची मराठी ही राज्यभाषा आहे. मराठी भाषेला फार मोठी परंपरा लाभलेली आहे. मराठी भाषेला अधिक संपन्न बनवण्यासाठी अनेक संत, कवी व साहित्यिकांनी अपार मेहनत घेतली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला परक्या आक्रमणापासून वाचून तिला अधिक शुद्ध व संपन्न केले आहे. मराठी भाषा 1960 पासून राज्यभाषा झाली. मराठी राज्यभाषा गौरव दिन सर्व शाळा, महाविद्यालय तसेच सर्व सरकारी कार्यालयामध्ये साजरा केला जातो. आजच्या या दिनी आपण सर्वजण मिळून मराठी भाषा टिकवण्याचा व समृद्ध करण्याचा संकल्प करूयात. शेवटी मी एवढेच म्हणेल, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. ना आदी ना अंत चिरकाल त्रिकाल मराठी, ना आदी ना अंत चिरकाल त्रिकाल मराठी. जोवर चंद्र सूर्य तारे झळकेल माय मराठी, झळकेल माय मराठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा, हा स्वागतांचा सोहळा, हा स्वागतांचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने. या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागतांचा सोहळा, हा स्वागतांचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले. ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागतांचा सोहळा, हा स्वागतांचा सोहळा.
माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तिला जीव तुझा. असे ही रत्नहिराची खाण, कलेची असे हिला अफजा, असे हिला गुणीजनाची भान. करूया चला हिचा बहुमान. करूया चला हिचा बहुमान.